हा बघा आलाय आपल्या भवानी झालेलं आहे. नाही. आणि मित्रांनो आलेला आहे. मीडियम साईजची जात लागत आहेत, जास्त का मोठी लागत. खेकडा मस्त मस्त कड आलाय, कलर पण भारी सुटलाय. बघूया. मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलो आहे पगोलीला खेकड्यांना. तर आजचा व्हिडिओ आपला खेकड्यांचा असणार आहे, पगोलीचा. चला तर आपल्यासोबत दादा आहे, तो खाली गेला आहे. या आज किती खेकडी भेटत आहेत. दादा खाली गेला आहे कारण की पाणी लवकर भरतं, तो माझ्या पुढे निघाला होता घरातून, तर तो खाली गेला आहे. बघूया आता आपण पण जाऊया. पगोलीला टाकायला चालू करतोय जाग्यांवरती. टाक. दोन पगोले आपल्याला टाकून झाले आहेत.
इथे टाकून ठेवत आहे, नंतर तिकडं पुढं नाही येते.
मला वाटतं हे करतात. हा बघा आलाय आपल्या भवानी झालेलं आहे. आपल्या आजच्या दिवसातला पहिला खेकडा. काय?
बऱ्याच साईज आहे.
मीडियम साईजचा आहे.
आलेला आहे. दुसरी पण भवानी आपल्याला झालेली आहे. छोटासा आहे. बघा. छोटी साईज आहे. खेकडी बघूया आपण. हा का पियुष?
बघा जाते.
हे बघा, 2-3 पकडला नाहीत. आम्हाला अजूनपर्यंत खास अशी लागली नाहीत. बघूया, तरी पण प्रयत्न जारी आहेत. आणि मित्रांनो, आलेला आहे.
हा बघा,
मीडियम साईजची जात लागत आहेत, जास्त काय मोठी लागत नाही खास.
पकडायची स्टाईल बघा.
पाणी एवढा खास भरत नाही, त्याच्यामुळे काही खास खेकडे लागत नाही मोठे मोठे.
मादी आहे मादी.
ढूस करून टाकलेले आहे.
लॉक करण्याची पद्धत.
पाहूया आपली आजची खेकडी किती आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6. आता आपण खेकड्यांचा कालवण बनवत आहोत. पाहू शकता वहिनी इकडे का बनवत आहे. आता तेल टाकून झालेलं आहे आणि चुलीवरचा कालवण खाण्यात एक वेगळीच मजा असते, वेगळीच टेस्ट लागते त्याला. आणि हा टाकलेला आहे लसूण.
व्हिडिओ हे केलास का, चालू केलास का? चुलीवरचे खेकडे असा बोल, चुलीवरचे खेकडे.
तेल आणि लसूण टाकलेला आहे आणि थोडासा हलवून घेत आहे. आणि आता टमाटरचं मिश्रण करून थोडासा कढीपत्ता चवीसाठी. हा काय, हा तेजपत्ता.
तेजपत्ता.
नुसतं जास्त झाले का? हा गरम मसाला, लाल मसाला चवीनुसार. मिश्रण हलवून घेत आहेत आणि थोडीशी हळद. जबरदस्त एकदम कलर सुटला आहे, थोडं पाणी सुटलं आहे. आणि आता वाटणाचा रस्सा, वाटणाचा मसाला, आणि आंगड्या आहेत ना हे
त्यानंतर
एकदम घनसर करून घ्यायचं आहे. आणि आता आपण खेकडा, वरून थोडासा पाणी, गरजेनुसार पाणी टाकायचं आपल्याला. मिश्रण पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आणि हे इकडे आहेत आंगड्या आहेत ना का, आंगड्या वाटून घेतल्या.
खारा पाणी बोल. बस, ते बस झाला.
बाबू एक आंबा देतो.
बस झाला. हा.
आंबा दे.
हे बघा इकडे काय करतात.
केकरा केकरा.
आणि थोडासा काहीतरी आंबट म्हणून आंबा टाकतो आतमध्ये,
ते मी पकडतो.
बाबा धर.
थोडासा आंबट आंबट लागण्यासाठी.
अरे
आंब्यांची सीझन आहे.
मीठ आहे. ओय दीदी.
काय?
भैया भैया भैया.
धुवून घेतलाय आंबा आणि आता हे बघा टाकलेला आहे. झालेला आपला मस्त मस्त कड आलाय, कलर पण भारी सुटलाय. बघूया.